तिच्या डोळ्यांत पाणी आलं, पण त्यावेळी तिला ते लपवता आलं नाही. "धन्यवाद सर. तुमच्या या आधारामुळे मी सर्वांशी लढायला तयार आहे." त्या क्षणी दोघे काहीही बोलले नाहीत, पण हवेत एक वेगळं हलकंसं कंपन दाटलं. जणू विश्वास आणि नात्याच्या एका नवीन टप्प्याची चाहूल मिळाली होती. देशमुख ग्रुपच्या बोर्ड मीटिंगनंतर ऑफिसमध्ये वारं बदलल्यासारखं वाटत होतं. विवेकने सगळ्यांसमोर जान्हवीची बाजू उचलून धरली होती आणि त्यामुळे काही लोक त्याच्यावर अधिक आदर ठेवू लागले, तर काहींना अस्वस्थता जाणवू लागली. कॅन्टीन, कॉरिडॉर, लिफ्ट सगळीकडे एकच विषय, देशमुख सरांनी इतकं स्पष्टपणे तिचं कौतुक केलं म्हणजे काहीतरी आहेच. हो, इतकी विश्वासू असिस्टंट की अजून काही? नाहीतर इतक्या मोठ्या मीटिंगमध्ये कोण एवढं बोलतं? जान्हवीला हे सगळं ऐकू येत होतं, पण ती गप्प राहिली. तिला ठाऊक होतं, विवेकचा विश्वास तिच्या पाठीशी आहे. त्या दुपारी ऑफिसच्या रिसेप्शनवर अचानक गडबड झाली. एक काळसर रंगाचा, उंचपुरा, सडपातळ माणूस आत आला. त्याच्या डोळ्यांत वेगळाच आत्मविश्वास होता, पण त्याच्यासोबत एक विचित्र, करारी कटुता. रिसेप्शनिस्टने लगेच फोन करून सांगितलं, "सर, आपल्याला कोणी भेटायला आलंय. त्याचं नाव अनिकेत देशमुख." हे ऐकून विवेक क्षणभर थबकला. त्याचा चेहरा फिकट पडला. "अनिकेत?" त्याने स्वतःशीच पुटपुटलं. जान्हवीला काही कळलं नाही. ती फाईल्स घेऊन केबिनकडे जात होती, तेव्हा तिनं पहिल्यांदा त्या अनोळखी व्यक्तीला पाहिलं. त्याचं रूप पाहून तिला थोडी अस्वस्थता वाटली, पण विवेकच्या चेहऱ्यावर उमटलेली भीती पाहून ती थक्क झाली. "तू परत आलास?" विवेकचा आवाज गडगडला. अनिकेत थंड हसला. "हो, मी परत आलोय. आणि यावेळी फक्त भूतकाळ नाही, तर भविष्याचं गणित मांडायला आलोय." जान्हवीने प्रश्नार्थक नजरेने विवेककडे पाहिलं. "सर, हे कोण?" विवेकच्या डोळ्यांत वेदना आणि अपराधीपणा दाटला. "हा माझा भाऊ." ऑफिसमध्ये कुजबूज पसरली. देशमुख सरांचा भाऊ परत आलाय. आता नक्की काहीतरी मोठं होणार. देशमुख ग्रुपच्या ऑफिसमध्ये अनिकेतच्या परतण्याची बातमी क्षणार्धात वणव्यासारखी पसरली. कर्मचारी एकमेकांना डोळ्यांनी प्रश्न विचारत होते, हे खरंय का? सरांचा भाऊ इतकी वर्षं कुठे होता? तो? प्रत्येकजण तर्क लावत होता, पण खरी गोष्ट फक्त विवेकच्या मनात दडली होती. विवेक आणि अनिकेत कॉन्फरन्स रूममध्ये एकटे बसलेले. जान्हवी बाहेरून पाहत होती. दोघांचं संभाषण ऐकू येत नव्हतं, पण त्यांच्या हालचालींवरून तणाव स्पष्ट दिसत होता.
विवेकचा चेहरा कठोर, पण डोळ्यांत बेचैनी. अनिकेत मात्र शांत, थोडा उपरोधिक हसतमुख. जणू तो खेळ जिंकायला आधीच तयार होता. काही मिनिटांनी दरवाजा जोरात उघडून अनिकेत बाहेर आला. तो सरळ जान्हवीसमोर थांबला. "तूच का विवेकची नवीन जवळची सहकारी?" जान्हवी अचंबित झाली. मी त्यांची असिस्टंट आहे, एवढंच." अनिकेतने तिच्याकडे निरखून पाहिलं. असिस्टंट की काहीतरी अधिक? त्याचा कटाक्ष अंगावर काटा आणणारा होता. विवेक बाहेर आला आणि अनिकेतला थांबवून म्हणाला, "अनिकेत, तुझा वाद माझ्याशी आहे. जान्हवीला यात ओढू नकोस." अनिकेत हसला. "वाह, एवढं रक्षण! वाटतं खरी कमजोरी मला सापडलीय." जान्हवीला जाणवलं, या दोन भावांमध्ये काहीतरी गडद, न सुटलेलं प्रकरण दडलं आहे. पण ते काय आहे, हे कोण सांगायला तयार नव्हतं. त्या रात्री विवेक उशीरपर्यंत केबिनमध्ये बसला होता. जान्हवी धैर्य करून आत गेली. "सर, तुम्ही ठीक आहात?" विवेकने डोळे मिटले. "जान्हवी, काही गोष्टी अशा असतात ज्या मनातून कधीच पुसता येत नाहीत. अनिकेत माझा भाऊ आहे, पण आमच्या नात्याला कलंक लागलाय. तो परत आला म्हणजे माझ्या आयुष्यातला दडलेला भूतकाळ उघडा होणार. नको असलेल्या आठवणी ताज्या होणार." जान्हवी शांतपणे त्याच्याकडे पाहत राहिली. तिच्या मनात प्रश्नांचा भडीमार होता. पण तिने काहीही विचारलं नाही. फक्त एवढंच म्हणाली, "सर, काहीही झालं तरी तुम्ही एकटे नाही. मी तुमच्याबरोबर आहे." त्या शब्दांनी विवेकच्या मनाला थोडा आधार मिळाला. पण त्याला ठाऊक होतं, अनिकेतचं आगमन म्हणजे धोक्याची घंटा आहे. आता भूतकाळातील सावल्या एकेक करून पुढे येणार होत्या आणि त्याच सावल्यांच्या छायेतच जान्हवीचं आयुष्यही गुंतणार होतं. अनिकेतच्या आगमनानंतर कंपनीच्या वातावरणातच बदल जाणवू लागला. पूर्वी फक्त विवेकचा आवाज अंतिम मानला जायचा. पण आता कॉरिडॉरमध्ये, मीटिंगमध्ये, अगदी कॅन्टीनमध्येही लोक बोलू लागले. आता दोघे भावंडे मिळून कंपनी चालवतील, अशा चर्चा करू लागले. अनिकेत हुशार होता. तो कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने जवळ करू लागला. काहींना गोड बोलून, काहींना फायदे दाखवून, तर काहींना "विवेक सरांचं तुमच्याकडे लक्ष नाही, तुमची खरी किंमत मी ओळखतो" असे सांगून तो आपल्या बाजूला वळवू लागला. थोड्याच दिवसांत ऑफिस दोन गटांमध्ये विभागलं गेलं. एक विवेकच्या बाजूला, तर दुसरा अनिकेतच्या सावलीत. एका मीटिंगमध्ये अनिकेतनं अचानक मुद्दा उचलला. कंपनीच्या गोपनीय फायली चुकीच्या मेलवर का गेल्या? हे गंभीर प्रकरण आहे. सगळ्यांच्या नजरा जान्हवीकडे वळल्या. तिच्या हातून मेल गेलाय असं दाखवून अनिकेतने पुरावे टेबलावर ठेवले. जान्हवी घाबरली, पण ठामपणे म्हणाली, "मी असं काही केलं नाही. ही चूक कुणीतरी मुद्दाम केली आहे."
विवेकचा चेहरा रागाने लाल झाला. "अनिकेत, माझ्या टीमवर आरोप करण्यापूर्वी नीट चौकशी कर." अनिकेत थंड हसला. "भाऊ, मी आरोप करत नाही. फक्त सत्य उघड करतोय." त्या रात्री जान्हवी ऑफिसमधून बाहेर पडत असताना अनिकेत तिच्यामागे आला. "तू चांगली आहेस, पण चुकीच्या माणसावर विश्वास ठेवतेस. विवेक तुला फक्त प्यादीसारखं वापरत आहे." जान्हवी संतापली. "तुम्हाला माझ्या आणि सरांच्या नात्याबद्दल काही माहीत नाही. कृपया मला यात ओढू नका." अनिकेत डोळे बारीक करून हसला. "माहीत नाही? अरे, तुला अजून ठाऊकच नाही किती गुपितं त्याने तुझ्यापासून लपवली आहेत." जान्हवीच्या अंगावर काटा आला. काय दडलंय विवेकच्या भूतकाळात? आणि अनिकेत इतका आत्मविश्वासाने का बोलतोय? दुसऱ्या दिवशी विवेकने जान्हवीला बोलावलं. त्याचा आवाज गंभीर होता. "जान्हवी, मी वचन देतो, काहीही झालं तर तुला यातून वाचवेन. अनिकेत माझं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो, पण तुझ्यावर सावलीही पडू देणार नाही." जान्हवीच्या मनात प्रश्न दाटून आले. "सर, शेवटी अनिकेत काय शोधतोय?" विवेकने खिडकीबाहेर पाहिलं. डोळ्यांत खूप साऱ्या वेदना. "तो फक्त सत्य शोधत नाही. तो सूड शोधतोय." अनिकेतच्या आगमनाने निर्माण झालेलं वादळ आता शांत होण्याऐवजी अधिक गडद होत चाललेलं होतं. ऑफिसमध्ये कर्मचारी दोन गटात विभागले गेले होते. काहींना विवेकवर विश्वास होता, तर काहींना अनिकेतचं गोड बोलणं भावत होतं. जान्हवी मात्र रोजच्या कामात लक्ष केंद्रित करत असली, तरी मनात सतत प्रश्नांचा भडीमार सुरू होता. एका संध्याकाळी ऑफिस जवळजवळ रिकामं झालं होतं. जान्हवी फाईल्स नीट करत होती, तेव्हा एका ड्रॉवरमधून जुन्या फाईलींचा गठ्ठा खाली पडला. त्यात एक पिवळसर कागद सरकून बाहेर आला. वर शीर्षक होतं, देशमुख ग्रुप जमीन घोटाळा प्रकरण. जान्हवी थबकली. तिने पटकन कागद परत ठेवला. पण नजरेसमोर शब्द तरळत राहिले. जमीन घोटाळा, विवेक सर आणि घोटाळा? दुसऱ्या दिवशी तिने धैर्य करून विवेकला विचारलं, "सर, तुमच्या भूतकाळाबद्दल अनिकेत सतत बोलतो. खरं काय आहे?" विवेक काही क्षण शांत बसला. मग त्याने डोळे मिटून खोल श्वास घेतला. "जान्हवी, काही वर्षांपूर्वी आमच्या कंपनीवर मोठं संकट आलं होतं. बाहेरून मदत मिळाली नाही आणि मला एका चुकीच्या करारावर सही करावी लागली. त्या करारात अनिकेतही सामील होता. तो आपलं कुटुंब वाचवायचं म्हणत होता. पण नंतर त्यालाच वाटलं की मी त्याला फसवलं." जान्हवीने कुजबुजत विचारलं, "म्हणजे हा सूड त्या करारामुळे?" विवेकचा आवाज कंप पावत होता. "हो. त्याचं म्हणणं आहे की माझ्या चुकीमुळे वडिलांची प्रतिमा मलिन झाली. ते त्या धक्क्याने गेले.
त्या दिवशीच अनिकेतने बोर्ड मीटिंगमध्ये बॉम्ब टाकला. "मित्रांनो, विवेकने पूर्वी जे केलं ते आजही कंपनीच्या फाईल्समध्ये दडलं आहे. लवकरच मी ते सर्व जगासमोर मांडणार आहे." हॉलमध्ये कुजबूज सुरू झाली. कर्मचारी घाबरले, गुंतवणूकदार बेचैन झाले. विवेकने दात-ओठ खाल्ले. "अनिकेत, माझ्याशी जे करायचं ते कर, पण कंपनीला यात ओढू नकोस." अनिकेत क्रूर हसला. "कंपनीच माझं हत्यार आहे भाऊ. आणि तेच तुला गिळून टाकणार आहे." जान्हवीचं मन गुंतागुंतीचं झालं. तिला विवेकच्या डोळ्यांत प्रामाणिकता दिसत होती, पण अनिकेतच्या शब्दांतही काहीतरी सत्य दडलंय असं भासत होतं. तिच्या मनात एकच प्रश्न घुमत होता, विवेक खरंच निर्दोष आहे का? की त्याच्या शांत चेहऱ्यामागे काही गडद गुपितं लपली आहेत? अनिकेतने दिलेला इशारा खोटा नव्हता. काही दिवसांतच त्याने कंपनीच्या संचालक मंडळासमोर काही जुने कागद उघड केले. संपूर्ण बोर्डरूम स्तब्ध झाली. मोठ्या स्क्रीनवर एक करारपत्र झळकत होतं. त्यावर स्वाक्षरी होती विवेक देशमुख. करार स्पष्ट लिहिलेला होता, जमिनीची खरेदी बनावट कागदपत्रांवर करून कंपनीचं नुकसान. अनिकेतने थंड आवाजात म्हटलं, "मित्रांनो, हे आहे माझ्या भावाचं खरं रूप. देशमुख ग्रुप वाचवण्यासाठी नव्हे, तर स्वतःच्या फायद्यासाठी त्याने हा करार केला. आणि या चुकीमुळे आमच्या वडिलांचं नाव बदनाम झालं. त्या धक्क्याने ते जग सोडून गेले." संपूर्ण खोलीत कुजबूज पसरली. काही सदस्य विवेककडे अविश्वासाने पाहत होते. विवेक उभा राहिला. आवाजात वेदना होती. "हो, ही स्वाक्षरी माझी आहे. पण सत्य अर्धवट दाखवलं जातंय. त्यावेळी कंपनी दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर होती. अनिकेतनेच मला हा करार करायला लावला होता. तो म्हणाला होता की हीच एकमेव वाट आहे. मी मान्य केलं, कारण कंपनी वाचवणं गरजेचं होतं. हो, ही माझी चूक होती, पण हेतू फक्त कंपनी टिकवण्याचा होता." जान्हवीच्या डोळ्यांत पाणी दाटलं. तिला विवेकच्या शब्दांत वेदना खरी जाणवत होती, पण पुरावेही खोटे नव्हते. तिच्या मनात प्रश्न घुमू लागला, मी ज्याच्यावर इतका विश्वास ठेवते, तो खरंच निर्दोष आहे का? तिला आठवलं विवेकचं वचन, तुला काहीही होऊ देणार नाही. आणि दुसरीकडे अनिकेतचा इशारा. तो तुला सर्व काही सांगत नाही. दोन्ही भावांचे शब्द तिच्या मनात भिडत होते. ती गोंधळून गेली. मीटिंग संपताना अनिकेतने अजून एक घाव घातला. "जान्हवी, तुला ठाऊक आहे का? ही तीच फाईल आहे ज्यात चुकीचा मेल गेला होता. तू नकळत विवेकच्या जुन्या गुन्ह्यांचं आवरण बनली आहेस." सगळ्यांच्या नजरा जान्हवीकडे वळल्या.
तिचं मन एकदम पोकळ झालं. मी खरंच कुणाचं प्यादं तर नाही ना? मीटिंगनंतर विवेक जान्हवीला भेटला. त्याचा चेहरा सुकलेला होता, पण आवाज ठाम. जान्हवी, विश्वास ठेव. सत्य अजून पूर्णपणे समोर आलं नाही. अनिकेत फक्त अर्धवट गोष्टी दाखवतोय. मी तुला सर्व काही सांगेन, पण त्याआधी मला एक संधी दे. जान्हवी निःशब्द उभी राहिली. तिचं मन अजूनही प्रश्नांनी भरलेलं होतं, पण तिच्या डोळ्यांत हलकीशी आशेची झलक चमकली. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकला की सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.